नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. आजचा आपला पार्ट असणार आहे 203वा. या पार्टमध्ये आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न तसेच माहिती पाहावयास मिळेल. मित्रांनो, प्रश्न सर्व महत्त्वाचे आहेत, जास्त काही एक्स्ट्रा माहिती नाही, थोडीशी माहिती आपण इथे कव्हर केलेली आहे, जेवढी बघा विचारली जाऊ शकते. तर पहिलाच प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर राज्य पातळीवर कोणता दिवस हा अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे? तर पर्याय ड 18 डिसेंबर. तर हा जो काही दिवस आहे बघा, तर तो राज्य पातळीवर अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून आता साजरा केला जाणार आहे, लक्षात ठेवायचा आहे. आता मागच्या 1-2 वर्षात जे काही महत्त्वाचे दिवस बघा साजरे केले जाणार आहेत ते आपण इथे कव्हर करून घ्या, जे बघा विचारले जाऊ शकतात. तर पहिला दिवस आहे बघा 17 ऑगस्ट. तर हा जो काही 17 ऑगस्टचा दिवस आहे तर तो राज्यामध्ये लाडकी बहीण दिवस म्हणून बघा साजरा केला जाणार आहे. त्यानंतर 3 ऑक्टोबर, तर 3 ऑक्टोबरला बघा मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आणि त्यासाठी मराठी अभिजात भाषा दिवस हा बघा आता 3 ऑक्टोबरला साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतर 21 डिसेंबर, तर 21 डिसेंबरला जागतिक ध्यान दिवस म्हणून बघा साजरा करण्यात येणार आहे. 21 डिसेंबर हा जो काही दिवस आहे तर तो जागतिक ध्यान दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतर 25 जून, तर 25 जूनला देशामध्ये बघा संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे 25 जून हा दिवस. एवढे जे काही महत्त्वाचे दिवस आहेत बघा जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात तर ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. पुढचा दुसरा प्रश्न आहे, पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी संमेलन हे कोठे होणार आहे? तर पहिल्यांदाच बघा हे पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी संमेलन होणार असून तर ते बघा पर्याय क पुणे या ठिकाणी बघा होणार आहे. नीट लक्षात ठेवायचं आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी संमेलन दोन्ही वेगवेगळे आहेत, ते आपण देखील कव्हर करूया. त्या अगोदर हा प्रश्न इथे कव्हर करूया. तर पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी संमेलन हे बघा पुणे या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर दुसरा याशी रिलेटेड प्रश्न आहे बघा, 98 जे काही मराठी साहित्य संमेलन आहे बघा तर ते कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर ते होणार आहे दिल्ली या ठिकाणी होणार आहे बघा 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. याचे स्वागत अध्यक्ष असणार आहेत शरद पवार आणि अध्यक्ष असणार आहेत तारा भवाळकर. त्यानंतर ते त्या ठिकाणास कोणते नाव दिले, जे जो परिसर आहे बघा, जो काही 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे बघा, तर त्या परिसरास छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव बघा देण्यात आलेले आहे. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे.
त्यानंतर आता पुढचा प्रश्न आहे, तिसरा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापतीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क राम शिंदे. तर राम शिंदे यांची बघा महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापतीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता विधान परिषदेच्या जागा किती आहेत महाराष्ट्रामध्ये? तर 78 जागा आहेत बघा, 78 जागा, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अध्यक्ष बनलेले आहेत किंवा सभापती बनलेले आहेत राम शिंदे. आता राहुल नार्वेकर हे देखील नाव लक्षात ठेवायचं आहे. तर विधानसभेचे अध्यक्ष बनलेले आहेत राहुल नार्वेकर, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष. विधानसभेच्या जागा 288 आणि याचे अध्यक्ष बनलेले आहेत राहुल नार्वेकर. लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? ओम बिर्ला आणि राज्यसभेचे आहेत जगदीप धनखड. पुढचा चौथा प्रश्न आहे, स्त्री साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर स्त्री साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी पर्याय अ अरुणा ढेरे. तर अरुणा ढेरे यांची स्त्री साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असून 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या जे काही दिल्ली या ठिकाणी होणार आहे तर त्याचे अध्यक्ष असणार आहेत बघा तारा भवाळकर. दोन्ही महत्त्वाचे प्रश्न आहेत, विचारले जाऊ शकतात, याला देखील आपल्याला स्टार मार्क करायचं आहे. त्यानंतर रुपाली चाकणकर. तर रुपाली चाकणकर ह्या बघा महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा बनल्यात रुपाली चाकणकर. याच्याशी रिलेटेड राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण बनल्यात? राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा तर विजया रहाटकर ह्या बघा राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा बनल्या असून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर. त्यानंतर अश्विनी भिडे हे देखील नाव लक्षात ठेवायचं आहे. तर अश्विनी भिडे या बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रधान सचिव बनलेल्या आहेत, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, 29वे घटना दुरुस्ती विधेयक 2024 हे लोकसभेत कोणी मांडलेले आहे? तर पर्याय क भारताचे कायदा मंत्री अर्जुन मेघवाल. तर अर्जुन मेघवाल यांनी 129वे घटना दुरुस्ती विधेयक हे लोकसभेत मांडलेले आहे. कोणी मांडले? अर्जुन राम मेघवाल. आता कशात मांडलेले आहे? तर लोकसभेत. आता लोकसभेत मांडलेले आहे तर लोकसभेच्या महाराष्ट्रातील जागा किती आहेत? तर बघा 48 जागा आहेत महाराष्ट्रातील लोकसभेच्या. आणि लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? अध्यक्ष हे देखील आपल्याला विचारले जाऊ शकते. तर लोकसभेचे अध्यक्ष आहेत बघा ओम बिर्ला हे लोकसभेचे अध्यक्ष आहेत.
आता संसदेचे लोकसभा हे कनिष्ठ सभागृह असते की वरिष्ठ सभागृह असते, हे आता उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, राज्यातील नगरपंचायतीच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाचा जो काही कार्यकाळ आहे तर तो किती वर्षे होणार आहे? तर पर्याय क 5 वर्षे. तर राज्यातील नगरपंचायतीच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षाचा कार्यकाळ हा बघा आता 5 वर्षे होणार आहे. अगोदर होता 2.5 वर्षे, त्याला वाढवून आता 5 वर्षे करण्यात येणार आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, आशियातील पहिला नॅशनल जिओ सायन्स म्युझियम हे कोठे उघडण्यात आलेले आहे? तर ते उघडण्यात आलेले आहे पर्याय ब मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये आशियातील पहिला नॅशनल जिओ सायन्स म्युझियम हे बघा उघडण्यात आले असून मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, मंगुभाई पटेल हे राज्यपाल असून भोपाळ ही मध्य प्रदेशची राजधानी आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, हा देखील तेवढाच महत्त्वाचा स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर नुकतंच women's hockey junior Asia cup 2024 स्पर्धेचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर ते पटकावलेले आहे आपल्या भारताने. याला देखील स्टार मार्क करून ठेवून हा देखील परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, IMP प्रश्न आहे. तर women's hockey junior Asia cup 2024चे स्पर्धेचे विजेतेपद हे आपल्या भारताने पटकावलेले असून कोणाला हरवलेले आहे? तर उपविजेता आहे बघा चीन. चीन याला हरवत भारताने बघा women's hockey junior Asia cup 2024 स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेले आहे. आता आयोजन हे बघा ओमान या देशामध्ये त्याचे आयोजन करण्यात आले होते. पुढचा नवा प्रश्न आहे, तर कोणत्या देशाने जगातील पहिली कार्बन 14 डायमंड बॅटरी ही विकसित केलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क युनायटेड किंगडम. तर युनायटेड किंगडम या देशाने जगातील पहिली कार्बन 14 डायमंड बॅटरी ही नुकतंच विकसित केलेली आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, गगनयान मिशनसाठी कोणत्या संस्थेने CE20 cryogenic engine हे विकसित केले आहे? तर पर्याय ब इस्रो. तर इस्रोने बघा गगनयान मिशनसाठी CE20 cryogenic engine हे नुकतंच विकसित केलेले आहे. तर इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर श्रीधर सोमनाथ किंवा एस सोमनाथ हे सध्या इस्रोचे अध्यक्ष आहेत. पुढचा 11वा प्रश्न आहे, येस बँकच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची निवड झालेली आहे किंवा या जागेवर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब मनीष जैन. तर मनीष जैन यांची येस बँकच्या कार्यकारी संचालकपदी निवड बघा झालेली आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, कोणाच्या हस्ते मध्य प्रदेशात GSI भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन हे झालेले आहे? तर पर्याय अ जगदीप धनखड. राज्यसभेचे अध्यक्ष आहेत बघा जगदीप धनखड आणि यांच्या हस्ते मध्य प्रदेश राज्यामध्ये GSI भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन हे झालेले आहे.
पुढचा 13वा प्रश्न आहे, फेन्सिंग कन्फेडरेशन ऑफ आशियाच्या महासचिवपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय अ राजीव मेहता. तर राजीव मेहता यांची फेन्सिंग कन्फेडरेशन ऑफ आशियाच्या महासचिवपदी निवड झालेली आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, कार्गो वाहतुकीला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या योजनेचा नुकताच प्रारंभ करण्यात आलेला आहे? तर पर्याय ब जलवाहक योजना या योजनेचा नुकताच प्रारंभ करण्यात आलेला आहे. कशासाठी? तर कार्गो वाहतुकीला प्रोत्साहन देण्यासाठी. आता या योजनेचा प्रारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आलेला आहे? तर केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी बघा या योजनेचा प्रारंभ केलेला आहे. पुढचा 15 प्रश्न आहे, ट्रान्स पॅसिफिक पार्टनरशिपमध्ये सामील होणारा पहिला युरोपीय देश कोणता? तर पर्याय ड ब्रिटन. तर ब्रिटन हा जो काही देश आहे बघा, तर तो ट्रान्स पॅसिफिक पार्टनरशिपमध्ये सामील होणारा पहिला युरोपीय देश हा ठरलेला आहे. पुढचा 16वा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या योग संघाने 5व्या वरिष्ठ राष्ट्रीय योगासन क्रीडा अजिंक्यपद स्पर्धेत किती सुवर्णपदक जिंकलेले आहेत? तर पर्याय क 5. तर ही जी काही वरिष्ठ राष्ट्रीय योगासन क्रीडा आहे बघा अजिंक्यपद स्पर्धा, तर ही कितवी होती? तर 5वी होती. आणि या अजिंक्यपद स्पर्धेत महाराष्ट्राच्या योग संघाने 5 सुवर्ण पदक जिंकले आहेत. एकूण पदक किती जिंकलेले आहेत? तर बघा एकूण पदक जिंकलेले आहेत 8. 8 एकूण पदक जिंकलेले आहेत. सुवर्ण पदक किती जिंकले आहेत? तर 5 जिंकलेले आहेत. आता याचे आयोजन हे कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर बंगळुरू या ठिकाणी बघा याचे आयोजन हे करण्यात आलेले होते. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या ज्या काही व्हिडिओमार्फत माहिती भेटते बघा तर ती आपल्याला मिळून जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.